तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
राजकीय वादातून भररस्त्यात हाणामारी, पोलिसांची मोठी कारवाई. राजकीय पूर्ववैमनस्यातून फ्री स्टाईल हाणामारी, पनवेल शहर पोलिसांनी केले परस्पर विरोधी गुन्हे दाखल. गेल्या काही महिन्यात राजकीय नेत्यांनी कोंबडे झुंजविण्याची जुनी प्रथा सुरूच ठेवल्याने आपापसात मतभेद आणि वैमनस्य वाढत चालल्याचे दिसते. त्यातूनच पुन्हा एकदा गावोगावी पूर्वीसारख्याच राजकारणातून खून पाडण्याच्या रक्तरंजित घटना घडू शकतील अशी भीती व्यक्त केली जात आहे. काल चिंचपाडा परिसरात झालेल्या राड्यावरून भविष्यातील गुन्हेगारीचे संकेत मिळत आहेत. पोलिसांनी दोन्ही गटांविरोधात परस्पर गुन्हे दाखल केले आहेत. गेल्या काही महिन्यांपासून राजकीय वैमनस्य धुमसत होते. त्यातील दोन्ही गटाचा राग उफाळून आल्याने सार्वजनिक ठिकाणी फ्री स्टाईल हाणामारी करून राडा घातला गेला आहे. यामध्ये भाजपाचे रुपेश धुमाळ आणि शेकापचे सचिन केणी यांच्यातील हाणामारीची दृश्यप्रणाली सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होताना दिसत आहे. राजकीय धुळवड आणि आरोप प्रत्यारोपामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून रुपेश धुमाळ आणि सचिन केणी यांच्यातील सुप्त वादाचा काल मंगळवारी ता. तेरा स्फोट झाला. त्यातून हाणामारी उद्भवली. दोन्ही गटाने एकमेकांवर चाल केली. झालेल्या झटापटीत रुपेश धुमाळ यांचा खांदा निखळल्याचा केणी गटाविरोधात आरोप ठेवून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर रुपेश धुमाळ यांच्यावर हातचपटीने मारहाण केल्याचा आरोप सचिन केणी गटाने केल्याने पोलिसांनी दोन्ही गटावर गुन्हे दाखल केले आहेत. भाजपाचे पदाधिकारी धुमाळ यांच्या तक्रारीत मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक आणि शेकापचे युवा नेते राजेंद्र पाटील, त्यांचे सहकारी माजी सरपंच विजय शिरढोणकर यांनाही नाहक गोवल्याने हे राजकीय प्रकरण चिघळले आहे. धुमाळ गटातील रुपेश धुमाळ, प्रेम पाटील, किरण पवार, राकेश गायकवाड, नंदराज मुंगाजी, मनकुश नाईक, पद्माकर पाटील, अमीर म्हात्रे यांच्या विरोधात तर केणी गटातील सचिन केणी, राजेंद्र पाटील, विजय शिरढोणकर, कवी तारेकर, संतोष म्हात्रे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे आणि सहाय्यक महिला पोलीस निरीक्षक सारिका झांजुर्णे आदींनी घटनास्थळी भेट दिली.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.